बहुप्रतीक्षित अशा पुणे मेट्रोच्या भूमिपूजनाचा मुहूर्त अखेर सरकारला सापडला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 24 डिसेंबरला हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला जाणार आहे. गेल्या 9 वर्षापासून पुणे मेट्रोचा प्रश्न प्रलंबित होता. त्यामुळे या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश बापट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. या समितीने आपला अहवाल राज्य सरकारला दिला होता. राज्य सरकारने पुढे हा अहवाल केंद्र सरकारला देखील दिला होता. केंद्र सरकारने या अहवालाला 2015मध्येच मंजुरी दिली होती. त्यामुळे पुणे मेट्रोच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम कधी पार पडतोय याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. अखेर सरकारला 24 डिसेंबर ही तारीख सापडली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला जाणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी सुमारे 18,000 कोटींचा खर्च येणार आहे. पुणे Metro संदर्भातल्या अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.